पुंगनूरच्या बाबतीत बोलायचं तर ते आंध्र प्रदेशमधील हे ब्रीड आहे. सर्वसाधारण आपण जर हाईट पाहिली तर पुंगनूरमध्ये आपल्याला 2 फुटापासून ते अगदी 3 फुटापर्यंत सुद्धा आपल्याला गायींची उंची पाहायला मिळते. जगातील ही सगळ्यात छोटी गाय अशी तिचं रेकॉर्ड आहे. सेम आंध्र प्रदेशमध्ये पाहिलं तर ही पुंगनूर आहे. केरळमध्ये पाहिलं तर ते वेंचूर म्हणून गाय आहे, तिचीसुद्धा हाईट सर्वसाधारणपणे 3 ते 4 फुटापर्यंत आपल्याला पाहायला भेटते. ती काही लोकांनी फ्लॅटमध्ये सुद्धा ह्या गायी ठेवलेल्या आहेत. आपण समोर पाहता ही पुंगनूर जातीची गाय आहे. हो, ही गाय आहे, वासरू नाही आहे. पाठीमागं आपण पुंगनूर गायीविषयी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला, त्यामध्ये पुंगनूर गायीचे वैशिष्ट्ये आणि त्यावेळेस वेगवेगळे कलरसुद्धा आपण त्यामध्ये पाहिलेले. आता आम्ही हे आंध्र प्रदेशमध्ये राजमंड्रीच्या पुढे जाऊन एक 50-60 किलोमीटरच्या परिसरामधून ही नॅडीपॅथी गोशाळेतनं ही गाय आम्ही घेतलेली आहे. ॲक्च्युली ही पुंगनूर मिनिचर ह्या ब्रीडचं नाव तिथले जे शास्त्रज्ञ आहेत किंवा डॉक्टर राजू आहेत त्यांनी ही गाय त्यांनी गेले 17-18 वर्षामध्ये क्रॉस करून अगदी <clears throat> छोटी 2 ते 2.5 फुटापर्यंतची गाय त्यांनी बनवलेली आहे. आता पुंगनूरच्या बाबतीत बोलायचं तर ते आंध्र प्रदेशमधील हे ब्रीड आहे. सर्वसाधारण आपण जर हाईट पाहिली तर पुंगनूरमध्ये आपल्याला 2 फुटापासून ते अगदी 3 फुटापर्यंत सुद्धा आपल्याला गायींची उंची पाहायला मिळते. जगातील ही सगळ्यात छोटी गाय अशी तिचं रेकॉर्ड आहे. आपण जर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये कोकण एरियामध्ये कोकण कपिला जी गाय आहे तीसुद्धा बाकीच्या गायींपेक्षा अगदी छोटी गाय आहे. त्यामध्ये सुद्धा काळा कलर आहे, पांढरा कलर आहे किंवा तांबडासुद्धा कलर आहे आणि तिची सर्वसाधारणपणे उंची 3 फुटापासून ते 4 फुटापर्यंत आपल्याला पाहायला भेटते. सेम आंध्र प्रदेशमध्ये पाहिलं तर ही पुंगनूर आहे. केरळमध्ये पाहिलं तर ते वेंचूर म्हणून गाय आहे, तिचीसुद्धा हाईट सर्वसाधारणपणे 3 ते 4 फुटापर्यंत आपल्याला पाहायला भेटते. आता ही गाय सोशल मीडियावरती किंवा भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या इथंसुद्धा आपण पाहिलेले आहे. त्यामुळं ह्या लोकांना ह्या गायीविषयी खूप अट्रॅक्शन आहे. आता ज्यावेळेस आम्ही आंध्र प्रदेशमध्ये फिरत होतो तर त्या भागामध्ये आता सध्या ह्या गायीवरती शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात ब्रिडिंगसुद्धा केलेलं आहे. त्यामध्ये फॉल्स ब्रिडिंगसुद्धा त्या ठिकाणी चाललेलं आहे. त्या ठिकाणी काही तिथल्या ज्या लोकल गावठी ब्रीड आहेत त्यांचा वापर करून पुंगनूरचा वळू लावून अशा प्रकारच्या छोट्या गायी तयार करण्याचा प्रयत्न करतात. परंतु ते एक प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूकसुद्धा होऊ शकते. गाई वेल्यानंतर ते छोटं पिल्लू दिसतं, परंतु परत ते त्याची हाईट 3 फूट ते 3.5-4 फुटापर्यंत सुद्धा वाढू शकते. असे प्रकारसुद्धा घडायला लागलेले आहेत. आता सर्वसाधारणपणे ह्या गायीची हाईट छोटी असल्यामुळे शहरामधली लोकंसुद्धा ह्या गाय, ज्यांच्याकडे जागा आहे, अगदी काही लोकांनी फ्लॅटमध्ये सुद्धा ह्या गायी ठेवलेल्या आहेत. एक आवड म्हणून ह्या गायींचं संगोपन आता सध्या शहरातील लोक करत आहेत. आणि नक्कीच ह्या गायींची किंमत जर आपण पाहिली तर सर्वसाधारणपणे 2 लाखापासून अगदी 5 ते 6 लाखापर्यंत ह्या गायींची किंमत आहे. आम्ही काही वळू पाहिले, सर्वसाधारणपणे 2.5 ते 2.75 फूट उंचीचे मॅच्युअर वळू पाहिले, त्यांची किंमतसुद्धा 3 ते 4 लाख एवढ्या प्रमाणात त्या फार्मवरती त्यांनी केलेलं. खूप छान फार्म त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी तयार केलेले आहेत, कारण तेवढ्या प्रमाणात गायींची डिमांडसुद्धा वाढलेली आहे. तर ज्यांना दुधाची अपेक्षा नाही परंतु एक आवड म्हणून गाय पाळायची, त्यांच्यासाठी नक्कीच ही गाय कमी जागेमध्ये ठेवू शकता. परंतु शेतकरी बांधूंचा जर विचार केला तर आपल्याकडे जी आपली दुधाळू गाय आहे तीच आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.